गांजा भेटते, मग हे पोलिसाला काऊन माहित नाही की गांजा भेटते? मग हे पोलिसाला काऊन माहित नाही की गांजा भेटते? मग हे पोलिसाला काऊन माहित नाही की
अवैध दारू विक्रीसह अवैध व्यवसाय बोकाळले असून ते तात्काळ बंद करण्यात यावे या मागणीसाठी गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये तीन पुतळा परिसर, इंदिरानगर, मिलिंदनगर, भीमनगर, दसरानगर या भागातील नागरिकांनी धडक दिली. यावेळी पोलीस स्टेशनला ठाण मांडून कारवाईची मागणी करण्यात आली. दरम्यान ठाणेदार नितीन पाटील यांनी आतापर्यंत अवैध दारू विक्री करणाऱ्या विरोधात केलेल्या कारवाईचा आढावा उपस्थितांसमोर मांडला आणि यापुढेही यापेक्षाही कडक कारवाई करण्याचे आश्वासन त्यांनी दिले.
प्रशासनाला आम्ही सहकार्य करू, परंतु गावातली अर्धी नकली दारू राकेश सेठ त्याच्यासाठी विकतो. सगळ्या गावाला माहीत आहे, तिथं दारू सगळ्या तालुक्यात सप्लाय होते. त्याचे तुमच्याकडचे सगळे धंदे चालू आहे. ते पोलीस प्रशासनाच्या तुम्ही काय करता माहीत नाही. मी स्पष्ट सांगतो, पाकीट बंद लिफाफ्यावर हा खालचा कारभार तुमचा चालू आहे. आमचा हा स्पष्ट आरोप आहे सगळ्यांचा. हे बंद का होत नाही त्याच्या मागचं कारणच हे आहे.
पब्लिक मध्ये बोलणं बंद करा. सवंग लोकप्रियता आणि तुमच्या कामांसाठी करू नका, काही बोलू नका.
आम्ही कामासाठी करत नाही. कसं काय दारू विकल्या जाते?
विषय असा आहे, इथं प्रश्न एक आहे, हे वेगळं काम करताय.
आम्ही कसं दाखवणार? मग हे आता धंदे फोफावले का? मुलं आमचे मेले.
म्हणजे आता प्रश्न वेगळा आहे.
नाही नाही, गलत नाही साहेब, मुलं आमचे मेले.
हे स्वतःच वेगळं चालवत आहे.
बरं, मी सांगतो होतं. बरं, बाया दारू काऊन नाही बंद होत? दारू का बंद होत नाही बाया सांगा. दारू दारू बंद का होत नाही हे सांगा. मी सवंग याच्यासाठी आलो नाही साहेब.
पोलीस प्रशासन काय करते याचं उत्तर द्या आम्हाला. लहान लहान लेकराला माहित आहे अटी गांजा भेटते, अटी गांजा भेटते, मग पोलीस प्रशासन काय करते? यांना 6 महिने झाले सर, वर्ष झाले चालू आहे सर धंदा.
माझं नाव कुसुमबाई शेगोकार.
हा, काय झालं?
ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो. आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले, त्याचं काय करा? आमच्या मोहल्ल्यात दारू नेहमीच चालू राहते, मग त्या दारूचं काय करा? दारू चालू राहिल्या लेकरं तर मरतीनच, दारू पियायला तर तटी जाणारच ते. यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले शिक्षित राहतात.
मग साहेब काय म्हणत आज भेटले तुम्ही?
साहेब आता म्हणत की आम्ही बंद करतो, कारवाई करतो त्याच्यावर.
आमच्या वार्डात 8 ते 9 दुकानं असून आमचे लहान लेकरं, आमच्या घरचे माणसं दारू पेतात, कामाला जाऊन घरात 1 रुपयानं आणतात आणि बाईच्या कमाईवर घर चालते. आज जर आमचं म्हणणं हेच आहे, आमच्या मोहल्ल्यातली जर दारू बंद झाली तर आमचा संसार सुखाचा चालणार. आम्ही साहेबांना एकच विनंती आहे, जे गावात सरकारी दुकानं आहेत त्यांना परमिशन फक्त हे एकच आहे की त्यांनी यांना जो जो माणूस दारू प्यायला आला त्याला दारू द्या आणि जो माणूस बॉक्स घ्यायला येणार, पेट्या घ्यायला येणार त्यांना पेट्याची मान्यता द्यायची नाही. आमचं हेच आंदोलन आहे सर्वांना. जे जे पेटी जर आमच्या दुकानात वार्डात आली तर आम्ही ते जर दिसले तर आम्ही साहेबांना काय करावं? आमचं म्हणणं हेच आहे. ते म्हणतात की आम्ही जे लायसन आहात ते आम्ही बंद करू शकत नाही, पण ते बंद करू शकत का नाही? पण त्याला अशी ऑर्डर आहे का की हे दारू घ्यायचे, बॉक्स घ्यायचे विकत आणि वाडाना जायचे, हे त्यांना परमिशन आहे का द्यायची?
आम्ही प्रभाग 14तील सर्व नागरिक धनगरपुरा, भोईपुरा, दसरानगर, गणेशनगर, मिलिंदनगर, भीमनगर व त्या सर्व जुन्या वस्त्यातील अवैध दारू, जुगार, वरली, गांजा याच्या विरोधासाठी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला, प्रतिष्ठित नागरिक हे साहेबांशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढण्यासाठी आलेलो आहोत. साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक, परवानाधारक आहे शासनमान्य, त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्सचे बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात, तालुक्यात, गावागावात जात आहे, पण नवीन पिढी तरुणाई हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या 7 तरुणाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे. आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही महिला पुरुष 8 दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनश्च एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
निवेदन तर कोणाचंही प्राप्त नाही आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की युवक हे व्यसन खूप करतायत आणि त्यामुळे व्यसनाधीनता वाढली आहे. तर आम्ही तर यापूर्वीही प्रत्येकावरती कारवाई करत आलो आहे. जवळपास 150च्या आसपास गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा यापुढेही हे सुरू राहील आणि विशेषतः यापेक्षाही उपदेश करून आणि काही NGOंना यामध्ये सामील करून व्यसनमुक्ती चळवळ कशी सुरू करता येईल हे याकडे आमचं आता जास्त लक्ष असणार आहे. कारण की काही शासकीय परवानाधारक दुकानं आहेत, त्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढते. तर कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीकडे, व्यसनांकडे एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितलं पाहिजे आणि यांना व्यसनांपासून परावृत्त केलं पाहिजे. यामध्ये पोलिसांची हीच भूमिका राहील की जे अवैध व्यवसाय करताय यांच्यावरती आम्ही आतापर्यंत कारवाई करतच आलो आहे, यापुढेही कारवाई करत राहू, अत्यंत काटेकोरपणे करू. परंतु आता यामध्ये आम्ही पंच म्हणून आणि साक्षीदार म्हणून हे जे पीडित आहेत यांना मुद्दाहून सामील करून घेऊ, कारण की आमचे पंच होण्यास किंवा साक्षीदार होण्यास लोक धजावतात, येत नाही, त्यांना कदाचित वेगळा अनुभव असेल, परंतु यापुढे आम्ही हे करू आणि यांना शिक्षा कशी होईल याकडे बघू. धन्यवाद.